खास करून आम्ही सातपुड्यातील आणि धडगाव तालुक्यातील प्रतिनिधित्व आणि एक समाज बांधव म्हणून पंढरपूर, सोलापूर या ठेकेदार यांना एक आव्हान असेल आणि एक विनंती असेल की तुम्ही ज्या वेळेस आमच्या इथून ऊसतोडी कामगार यांना तुम्ही ज्या वेळेस घेऊन जातात, त्यावेळेस तुमची एक कायदेशीर जबाबदारी बसते की तुम्ही ज्या वेळेस आमच्या धडगाव तालुक्यातील गाव खेड्यापाड्यातील मजूर लोकांना घेऊन जातात ऊसतोडी कामासाठी, त्यावेळेस आमचा गावातील सरपंच असेल, पोलीस पाटील असेल किंवा प्रतिष्ठित पाच लोक यांचा एक करार करा किंवा मग आमच्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहे यांच्याशी भेटगाठ घालून आणि माननीय पोलीस स्टेशन धडगाव या ठिकाणी तसं पत्र देऊन त्यांची जबाबदारी घेऊन तुम्ही आमच्या इथल्या लोकांना घेऊन जाताना तशी जबाबदारी बाळगून तुम्ही मजुरी कामासाठी आमच्या समाज बांधवांना घेऊन जावे, अथवा तुम्ही अशी जबाबदारी कोणतीही गैरमार्गाने घेऊन गेले आमच्या समाजातील लोकांना, तर पुढील भविष्यामध्ये जो कोणी घेऊन जाईल बेकायदेशीररित्या त्याच्यावर आम्ही आमच्या समाज बांधवाच्या वतीने कायदेशीर कारवाई करू. त्यासाठी भविष्यामध्ये तसं कोणताही नुकसान होऊ नये या गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही आमच्या इथल्या लोकांना ऊसतोडीसाठी किंवा इतर कामासाठी तुम्ही घेऊन जाताना पूर्णतः जबाबदारी पार पाडल्याशिवाय इथून आमच्या लोकांना हलवू नये याची तुम्ही काळजी घ्यावे. आणि तुम्ही ज्या वेळेस आमच्या लोकांना ॲडव्हान्स पैसे म्हणून तुम्ही 2 लाख, 1.5 लाख, 3 लाख वगैरे जे पण तुम्ही पैसे देतात, ते पैसे आधी देऊ नये. जोपर्यंत व्यवस्थितरित्या कायदेशीररित्या करार होत नाही तोपर्यंत कोणत्याही व्यक्तीला तुम्ही पैसे दिले तर ते पैसे तुम्हाला पुन्हा मागता येणार नाही, याची तुम्ही देखील दक्षता घ्यावी. हा व्हिडिओ यासाठी बनवला जात आहे की दिवसेंदिवस आमच्या या समाजामध्ये आणि या सातपुडा धडगाव तालुक्यातील समाजांवर अन्याय होतोय हे कुठेतरी आम्हाला दिसून येते. त्यासाठी अशा काही घटना आहे ते घडू नये या गोष्टीची तुम्ही पूर्णतः पालन करावी अशी आम्ही या ठिकाणी आमच्या समाजाच्या वतीने तुम्हाला आवाहन करतो. याच्यात तुमचासुद्धा हित आहे आणि आमच्या समाजाचासुद्धा हित आहे आणि असल्यामुळे अशा कोणत्याही गोष्टी बेकायदेशीररित्या करावं नाही आणि करू नये अशी आम्ही पंढरपूर, सोलापूर इथल्या लोकांना आणि त्या ठिकाणी असलेल्या ठेकेदारांना विनंती आहे. एवढं सांगतो. धन्यवाद.